नमस्कार रसिक प्रेक्षक मायबाप हो. आपली जी वेबसिरीज आहे ना, गाव कसं असतंय, हा आम्ही काही निर्णय घेतला आहे की एक पर्व समाप्त करत आहोत, बरोबर ना सगळे?
हो.
आणि हा पर्व संपून आम्ही नव्याने, नव्या रूपाने, नव्या उमेदीने, जसं तुम्ही आम्हाला पहिलं प्रेम जसं दिलं आत्तापर्यंत, त्याच्यापेक्षा अधिक दुपटीने मिळावं. आम्ही तुमच्या प्रत्येकाच्या इच्छा अपेक्षा जसे पाहिजे ना, गाव कसं असतं आणि खरंच कसं असतं, ते आम्ही सगळे मिळून एका जीवाने पुन्हा चालू करणार आहोत. तर मग एक अपेक्षा आहे की आमचा एक महिनाभर खंड पडेल,
एक 15 दिवसात.
15 दिवस जास्तीत जास्त, 2 एपिसोड येणार नाहीत आमची किंवा एक 3 येणार नाहीत. पण आम्ही नव्या जोमाने, नव्या हुरूपाने तुमच्याकडून पण अशी छान छान नवी की आमचा बघितला की तुम्ही पण नव्यानं आम्हाला शेअर केलं पाहिजे. हे नव्या ढंगात, नव्या रूपात तडका गावरान बघायला मिळणार. मग आम्हाला साथ द्या चाल. मग आज आम्ही इथंच आमचं पर्व थांबतो. उद्या 27 तारीख आहे, उद्याचा प्रोमो पडणार नाही, त्याच्या पुढच्या रविवारचा गुरुवारचाही पडणार नाही, भाग त्या पुढचा गुरुवार पडणार नाही, आणि त्या पुढचा अजून एखाद्या वेळेला कदाचित होईल. पण जोमात हा आपली वेबसिरीज आली की बाकीची कोमात नको, पण आम्ही मात्र जोमात, बरोबर का?
बरोबर.
मग आमचं बघा गाव कसं असतंय,
कसं असतं.
असतं.
साथ द्या. धन्यवाद.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि थोडासा वेट करा. धन्यवाद.